शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विजय शिवतारे यांनी व्यक्तिगत माझ्या संदर्भात उमेश पाटलाची लायकी काय, तो तर भुंकणारा कुत्रा आहे, अशा पद्धतीची अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. वास्तविक विजय शिवतारे यांचं व्यक्तिगत आयुष्य आणि व्यक्तिगत बाबी इतक्या खालच्या स्तराच्या आहेत, त्या इतक्या चव्हाट्यावर आल्या तेव्हा विजय शिवतारेंचं व्यक्तिमत्व काय लायकीचं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलेलं आहे. त्यामुळे त्यांनी इतरांची लायकी तपासण्याचा त्यांना कुठलाच अधिकार नाही. तरीसुद्धा महायुतीचे घटक म्हणून, महायुतीमधले एक नेते म्हणून, माजी मंत्री म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली की या विजय शिवतारेंचं काहीतरी बंदोबस्त करा. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा ज्यांचं शेपूट सरळ झालं नाही त्या विजय शिवतारेंचं शेपूट छाटण्याचीच आता वेळ आलेली आहे. त्यामुळं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की विजय शिवतारे यांच्यावर तात्काळ आपण शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करावी.